नमस्कार शेतकरी मित्र हो, एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आणि माहिती आहे MSCBच्या संदर्भातील, म्हणजे महावितरणाच्या संदर्भातील. महावितरणाने शेतकऱ्यांसाठी एक चेतावणी दिलेली आहे, जे मोटारीचे ऑटो स्विच काढा नाहीतर होणार कारवाई, अशी ही माहिती आहे. काय आहे सविस्तर माहिती आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या सोयीसाठी बऱ्याचदा ऑटो स्विच हे लावलेले असतात, बऱ्याचदा आपल्या मोटर ह्या नदीला किंवा खूप अंतरावर असतात, त्यामुळे की आपण ऑटो स्विच हे लावले असतं, कारण सारखे जा ये करणे शक्य नसल्याने किंवा जेव्हा लाईट सारखी जा ये करत असेल तर आपण ऑटो स्विच लावतो. पण महावितरणाने आता एक अतिशय महत्त्वाची एक चेतावणी जारी केलेली आहे. काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अतिशय महत्त्वाची माहिती यातून आपल्याला मिळणार आहेत. तर वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर लगेचच विद्युत पंप सुरू करण्यासाठी ऑटो स्विच बसवतात, परंतु यामुळे एकाच वेळी जास्त विद्युत भार पडल्याने रोहित्र जळण्याच्या घटना वाढत आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर देखील याचा परिणाम होत आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणाने म्हणजे Electricity प्रोव्हायडर सर्व्हिस जे आहेत त्यांनी आता शेतकऱ्यांना ऑटो स्विच काढून कॅपॅसिटर बसवण्याचे आवाहन केलेले आहे. तर महावितरणाच्या आकडेवारीनुसार 90% शेतकऱ्यांकडे ऑटो स्विच बसवलेले आहेत. ऑटो स्विचमुळे वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर लगेचच सर्व विद्युत पंप सुरू होतात. यामुळे जे रोहित्र किंवा आपण DP म्हणतो त्याच्यावरती जास्त भार येतो, त्यामुळे फ्यूज जातो किंवा ते DP जळते किंवा रोहित्र जळते. परिणामी शेतकऱ्यांना वीज पुरवठा खंडित होतो. तसेच पिके जोमात असतानाही रोहित्र जळण्याचेही परिणाम त्यांच्यावर होऊ शकतात आणि बऱ्याचदा शेतकऱ्यांना याच्यामुळे खूप मोठे नुकसान देखील सहन करावं लागतं. तर या पार्श्वभूमीवर महावितरणाने ऑटो स्विच काढून कॅपॅसिटर बसवण्याचे आवाहन आता केलेले आहे. कॅपॅसिटरमुळे एकाच वेळी जास्त विद्युतभार पडणार नाही, तसेच विद्युत पंप जळण्याचे प्रमाण देखील याने कमी होईल. ही अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आता हे आलेले आहे. तर ऑटो स्विच दिसले तर महावितरणाकडून कारवाई केली जाणार आहे. यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे. प्रथम कारवाईत ऑटो स्विच आढळणाऱ्या शेतकऱ्यांना काही काळासाठी विद्युत खंडित केली जाणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी वारंवार अशाच प्रकारचा गुन्हा केल्यास महावितरणाकडून दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांना ऑटो स्विच काढून कॅपॅसिटर बसवण्याची आवश्यकता आहे. कॅपॅसिटर बसवण्यासाठी शेतकऱ्यांना 500 रुपये खर्च येतो, परंतु यामुळे रोहित्र जळण्याच्या घटना कमी होतील आणि शेतकऱ्यांना वीज पुरवठा देखील खंडित होण्याची भीती कमी होईल. तर ही होती एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन. माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.